लोकनेता ही उपाधी आज जर कुणाला द्यायची म्हटलं तर त्या शब्दाचा मान राखेल असं व्यक्तिमत्व नाही. जिथे सर्वसामान्यांचा वापर करून स्वार्थ साधणारे राजकारणी समाजाला अधोगतीकडे घेऊन जात आहेत, तिथे एक नाव आपल्या प्रेरणादायी कारकिर्दीने नवनिर्माणाचा पाया घालत आहे. स्वर्गीय लोकनेते सदानंद आरेकर.
सुंदर टेस्ट आहे आणि गुहागरचंच यांचं प्रॉपर लोकेशन आहे, मच्छी मार्केटच्या इथेच आहे.
सिद्धेश, तू नक्कीच एक चांगला निवेदक आणि सूत्रसंचालक आहेस, त्याच्यापेक्षा एक चांगला भाऊ आहेस आणि हे अभिमानाची गोष्ट आहे.
नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी हक्काचे यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. माझ्यासोबत आहे विनायक. काही सेकंदापूर्वी बघितलं ना, ती आहे कोकण किनारा महोत्सव, याची झलक गुहागरमध्ये आहे. कालचा पहिला दिवस झाला, आज आम्ही दुसऱ्या दिवशी आलोय, विनायक आणि मी. एन्जॉयमेंट तर आता पण करणारच आहोत. काय काय आजच्या दिवसातला कार्यक्रम आहे ना, ते तुम्हाला आता पुढे दिसेलच. आणि आता जेवायला आलोय ना ते हॉटेल सुरुचीमध्ये, एक नंबर जेवण आहे, एक नंबर मस्त प्युअर व्हेज आहे हॉटेल. कधी आलात ना गुहागरला जेवायला, आणि सोलकडी तर एक नंबर सोलकडी आहे.
सोलकढी एक नंबर.
कधी आलात की नक्की या. आता आम्ही चाललोय तिकडे कोकण किनारा महोत्सवला, तिथली झलक बघूया. चला तर मित्रांनो, लोकेशनवर तर आलोय. हे बघा समोर आहे ते Kinara Yuva Mahotsav आहे ना, इथे भरलाय. आणि माझ्या मागे बघाल ना, हीच ती शाळा. बऱ्याच 3 ते 4 चित्रपट, मराठी चित्रपट आहेत ना, त्यांचं शाळेचं शूटिंग इथं झालंय. मस्त वाटतं, म्हणजे एकदम तुम्ही बघाल ना प्रॉपर असं नॅचरल, नॅचरल म्हणण्यापेक्षा जुनं बांधकाम आहे अजूनही, दगडी बांधकामातलं हे शाळा आणि त्याच्यासमोर भरलेलं आहे Kinara Yuva Mahotsav. तर आता सुरुवात तर होते, तिकडे जाऊया आणि त्यानंतर कार्यक्रमाचा आनंद घेऊया. चला आतमध्ये.
मला नाही आहे, रात्री फोन करतो.
बाबाजीराव जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. लोकनेते स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठानच्या वतीने या व्यासपीठावर बाबाजीराव जाधव साहेब आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
9, 9:30 वाजता फोन करतो, आवरलं तर.
मी विनंती या मतदारसंघाचे माजी आमदार, आम्हा सर्वांचंच लाडकं व्यक्तिमत्व विनयजी नातू साहेब सोबत आमचं नावामध्ये जरी नक्कीच फरक असलं तर एक खूप मोठा सलोखा आहे. निकम कुटुंब असू दे, नातू कुटुंब असू दे, बेंडल कुटुंब असू दे आणि आरेकर कुटुंब असू दे, यांचा एक खूप मोठा सलोखा, खूप मोठा इतिहास या गुहागरने पाहिलाय, जिल्ह्याने पाहिलाय.
Nikhil Pawar, journey with Nikhil Pawar एक अतिशय कोकण सौंदर्य त्याच्या माध्यमातून दाखवलं जातं नेहमी. तो जर्नी विथ निखिल पवार याचाही सन्मान होतो नाचू साहेबांच्या हस्ते.
मित्रांनो, किनारा महोत्सव आपण एन्जॉय करतोय. काही हायलाइट्स तुम्ही बघितलेत. आता आहे ना जरा भूक लागली, भूक लागली तर आपल्यासोबत कोण आले ना ते दाखवतो. पहिला आहे संदेश दादा.
नमस्कार नमस्कार. खरं तर आपल्या निखिल भावाचे 5000 फॉलोअर्स कंप्लीट झाले, सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर त्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि म्हटलं गुहागर किनारा महोत्सवमध्ये आपला भाऊ आहे, तर म्हटलं की जाऊन गाठभेट घेऊया आणि त्यानिमित्ताने किनारा महोत्सव देखील पाहता येईल.
कोकण.
हे सगळेच आपले भाऊ भेटलेत आणि मजा येते, भारी येते. आणि तुला परत एकदा शुभेच्छा कोकण संस्कृती परिवाराकडून. असाच मोठा हो, 1 लाख लवकरात लवकर पूर्ण व्हावेत ही तुला सदिच्छा.
धन्यवाद. <laughs> नक्कीच नक्कीच, धन्यवाद. आणि शुभम सुद्धा आहे. शुभमच्या माध्यमातूनच इथे सगळे आता एकत्र आम्ही 7-8 जण जे आलोय ते जमलोय आणि खायला आलोय ते कॅफे डिलाईटमध्ये. मोमोज खाल्ले दोन, आपण 3 प्लेट खाल्ले टोटल तिघा जणात, 2 चिकन.
3 प्लेट खाल्ले, एक व्हेज आणि 2 चिकन.
सुंदर टेस्ट आहे आणि गुहागरचंच यांचं प्रॉपर लोकेशन आहे, मच्छी मार्केटच्या इथेच आहे. कधी आलात तर नक्की भेट द्या कॅफे डिलाईटला.
हॅशटॅग मराठी माणूस, हॅशटॅग गुहागर.
#गुहागर. खूप छान टेस्ट आहे. तर आता परत जाऊया किनारा महोत्सवकडे.
तर सर, पुन्हा एकदा मी तुमची परवानगी घेतो आणि आपण या ग्रुप डान्सच्या स्पर्धेला सुरुवात करूया. अनेक बहारदार नृत्य आपल्याला पाहायला मिळणार आहेत, अनेक चांगले चांगले डान्स गुहागर तालुक्यातील सर्वच कानाकोपऱ्यातून ही मंडळी या व्यासपीठावर आलेली आहेत आणि आपला देखील तितकाच प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे.
आला Kinara Yuva Mahotsav, आला Kinara Yuva Mahotsav, आला Kinara Yuva Mahotsav, आला Kinara Yuva Mahotsav.
Swayambhu dance group Velneshwar.
सिद्धेश, तू नक्कीच एक चांगला निवेदक आणि सूत्रसंचालक आहेस, त्याच्यापेक्षा एक चांगला भाऊ आहेस आणि हे अभिमानाची गोष्ट आहे.
Thank you so much.
या नृत्याचं नाव आहे दिमासा कचारी थाळी नृत्य आणि आपल्यासमोर सादर करत आहेत अष्टतारका ग्रुप शृंगारतळी.
Thank you so much. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्येच आपण त्या प्रतिष्ठानच्या व्हिडिओची अनावरण करणार आहोत. यासाठी विशेष सहकार्य आमचा मित्र अमोलदादा नरवणकर आणि आमचा मित्र प्रतीक साखरकर याच्याकडून झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या व्हिडिओचं सादरीकरण केलेलं आहे. मी विनंती करतो शुभम शेटे याला आपण हा मान देऊया, कारण खूप मेहनत घेतली माझ्या भावाने.
लोकनेता ही उपाधी आज जर कुणाला द्यायची म्हटलं तर त्या शब्दाचा मान राखेल असं व्यक्तिमत्व नाही. जिथे सर्वसामान्यांचा वापर करून स्वार्थ साधणारे राजकारणी समाजाला अधोगतीकडे घेऊन जात आहेत, तिथे एक नाव आपल्या प्रेरणादायी कारकिर्दीने नवनिर्माणाचा पाया घालत आहे. स्वर्गीय लोकनेते सदानंद आरेकर, लोकांचा नेता, जो तहहयात फक्त लोकांसाठी जगला. आपल्या राजकीय, आर्थिक व सामाजिक बळाचा वापर ज्यांनी गोरगरीब जनतेच्या कल्याणास्तवच केला आणि खऱ्या अर्थाने सदानंद गोविंद आरेकर लोकनेते पदास पोचले. आपल्या घराण्यापुढे ठेवलेला हाच आदर्श पुढे त्यांचे पुत्र पद्माशेठ आरेकर यांनी जपला. ज्यांच्यासोबत आपले वडील वावरले त्यांच्याच मुलांना सोबत घेऊन हा वारसा आरेकर घराण्याच्या तिसऱ्या पिढीपर्यंत यशस्वीरित्या सुपूर्द केला आणि आज स्वर्गीय लोकनेते सदानंद आरेकर प्रतिष्ठानची स्थापना करून त्यांचे नातू श्री साहिल आरेकर आपल्या आजोबांच्या नावाचा लौकिक त्यांच्या सहकाऱ्यांच्या कुटुंबांना एकत्र घेऊन पुढे चालवतात. हा लौकिक पुढे असाच चालत राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. हेच प्रेम, हेच आशीर्वाद, हाच पाठिंबा सदैव आमच्या पाठीशी राहू दे ही तुम्हाला मी विनंती करतो. आणि यानंतर तुम्ही आतुरतेने ज्याची वाट पाहताय ते संकासूर नृत्यासाठी एकदा जोरदार टाळ्या, शिट्या, आवाज होऊ दे, एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
लोकनेते स्वर्गीय सदानंद आरेकर प्रतिष्ठान गुहागर या संस्थेच्या माध्यमातून गुहागरमध्ये आपण दरवर्षी गुहागर किनारा युवा महोत्सवाचे आयोजन करतो. यावर्षी आमचं तिसरं वर्ष होतं आणि या तिसऱ्या वर्षामध्ये अतिशय यशस्वीरित्या गुहागरवासियांनी या युवा महोत्सवाला भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी समस्त गुहागरवासियांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या स्पॉन्सर्सने आम्हाला मदत केली त्यांचे देखील मी आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या संस्थेची संपूर्ण टीम जी पूर्ण हे कार्यक्रम हा पार पाडण्यामध्ये ज्यांनी अतिशय उत्तमरित्या गेले 10 दिवस मेहनत घेतली होती त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचे देखील मी आभार मानतो. त्याचबरोबर विविध मान्यवरांनी देखील या कार्यक्रमाला भेट दिली, शुभेच्छा दिल्या, त्यांचं देखील मी आभार मानतो. आणि दरवर्षी असाच तुमचा जर प्रतिसाद आम्हाला मिळाला तर याहीपेक्षा वाढत्या उत्साहात आम्ही हा युवा महोत्सव तुमच्यासमोर घेऊन येऊ, हा विश्वास मी समस्त गुहागरवासियांना देतो. धन्यवाद.
तर मित्रांनो आता कार्यक्रम तर अनुभवला आणि आलो झोपायला. मस्त की झोपलेलो, तेवढ्या संदेशात आला, तो कपडे बदल, कपडे बदल, हाफ पॅन्टवर होतो, कपडे बदलले. आणि हे काय आणलं नाही बघा, सस्पेन्स ठेवून केक आणला नाही का का ते संदेश दादा सांगेल आता.
भावाचा खरं तर खूप मेहनतीने 5000 सबस्क्रायबर पूर्ण होतात. या प्रवासातून मी गेलो आहे. सो निखिल नेहमीच म्हणतात ना, गेल्या वर्षी आमची गाठभेट झाली आणि त्या दरम्यान वर्षभरात आम्ही बऱ्याच दिवसात कॉन्टॅक्टमध्ये होतो. पण भावाचे 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तर मला नक्कीच आनंद झाला, कारण या प्रवासातून मी गेलो आहे. किती हार्डवर्क लागतं ते नक्कीच, आणि भावाची वक्तृत्वशैली वेगळीच आहे, त्याच्यामुळे मी त्याचा फॅन आहे असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. पण 5000 झाल्याचा आनंद मला नक्कीच झाला. आपला भाऊ कोणतरी आपल्याला गुहागरला भेटायला आलेला कोकण कोस्टल राईडला, आणि त्याने आपल्या या राईडच्या आनंदात आपल्याला नक्कीच हां तर बाप्पाची मूर्ती दिलेली.
बाप्पाची मूर्ती गिफ्ट
तर म्हटलं आपण काही ना काहीतरी त्याला स्पेशल त्याचा दिवस बनवूया म्हणून छोटीशी गिफ्ट आणले, गोड मानून घे.
नक्कीच.
<laughs>
आणि हे सरप्राईज भारीच होतं, मी अक्षरशः झोपेत होतो तरी पण दादानी, शुभमने आणि बाकी सर्व म्हणजे
मेन शुभम साखरकर ने खूप लगेच कोऑर्डिनेट केलं, शुभममुळे पॉसिबल झालं.
ही रात्री 2 वाजताची अरेंजमेंट आहे मित्रांनो. शुभम thank you, Neel, Deepak आणि प्रथमेश यांनी खूप छान अरेंजमेंट केली. तर आता सेलिब्रेशन करूया आणि व्हिडिओ एंड करूया. मी सुद्धा काहीतरी गोड खातो. मी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.